बँकेमध्ये पुरेसा कर्मचारी वर्ग नियुक्त करावा यासह अन्य मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन केलं. या मागणीची दखल घेतली नाही तर 20 मार्च रोजी बँक ऑफ महाराष्ट्राच्या सर्व शाखा बंद राहतील असा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. नवी भरती होत नसल्यानं सध्याच्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण आहे. शिवाय बँकेच्या प्रतिमेवर परिणाम होतोय असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या देशभरात 2500 शाखा आहेत, पण अपुरा कर्मचारी वर्ग असल्यामुळं बँकेच्या कामकाजावर परिणाम होतोय. बँकेच्या सुमारे 1200 शाखांमध्ये निम्मेच कर्मचारी काम करतायत. कर्मचारी भरती व्हावी यासाठी अनेक वेळा केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात आला, पण नियमानुसार आवश्यक कर्मचारी वर्ग नियुक्त केला जात नाही. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. Kolhapur विभागातील 69 शाखांमधील 350 कर्मचारी त्यामध्ये सहभागी झाले होते. शासनानं या आंदोलनाची दखल घेतली नाही तर 20 मार्च रोजी बँक ऑफ महाराष्ट्राच्या सर्व शाखा एक दिवसासाठी बंद राहतील असा इशारा कर्मचारी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. ताराराणी चौकातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या मुख्य कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनात संघटनेचे सरचिटणीस उमेश खोत, जीवन करवीरकर, धीरज कुराडे, पूजा जाधव, सूरज फाळके, चेतन लाड यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.